Amravati शहरातील चौकात इस्लामिक इन्फॉर्मेशन सेंटरचे विचारा इस्लामविषयी अशा उद्गाराचे फलक लागल्याने गुरुवारी 13 नोव्हेंबर रोजी भाजप पदाधिकारी चांगलेच आक्रमक झाले. दुपारी राज्यसभा खासदार व भाजपा नेते डॉक्टर अनिल बोंडे यांच्या नेतृत्वात शेकडो पदाधिकारी कार्यकर्त्यांनी थेट पोलीस आयुक्तालय गाठून आपला संताप व्यक्त केला. शहरात लागलेले बॅनर पोलिसांना का दिसत नाही? लव जिहाद निर्माण करण्याचे काम या माध्यमातून होत आहे. जिहादी रॅकेट उद्ध्वस्त केले पाहिजे. याचे धागेदोरे राष्ट्रविघातक शक्तींशी जोडल्या गेले आहे. यावर कारवाई करण्याची मागणी खासदार अनिल बोंडे यांनी केली.
विचारा इस्लाम अशा पद्धतीचे पोस्टर लागलेले होते, त्यावर तुम्ही आक्षेप घेतलेला होता. आता कुठेतरी पोस्टर काढण्याबद्दल तुम्ही निवेदन दिलेलं आहे, काय सांगणार?
अमरावती शहर ज्वालामुखीच्या तोंडावर वसलेलं आहे, कारण इथे उमेश कोल्हे यांचं हत्याकांड झालं. 2022मध्ये रजा अकादमीचा मोठा मोर्चा निघाला, त्यांनी नासधूस लोकांच्या घरामध्ये घुसले. आता काही दिवसाच्या अगोदर I love मोहम्मदचे पोस्टर लावले आणि तेही सगळ्या ठिकाणी की अमरावतीमध्ये अशांतता पसरवायची. आणि काल पंचवटी चौक, जिथे सर्व महाविद्यालयाचे विद्यार्थी राहतात, युवक युवती राहतात, त्या ठिकाणी विचारा इस्लामबद्दल आणि त्याखाली टोल फ्री नंबर लिहिण्यात आला आणि छोट्याशा कंसामध्ये Islamic information centre IIC, फक्त IIC एवढं लिहिण्यात आलं. पण हे कोणाच्या परवानगीनं लावलं नाही, कोणाचं स्वतःचं नाव दिलं नाही, कोणी जबाबदारी घ्यायला तयार नाही. आणि म्हणून आम्ही पोलिसांकडे आलो की हे मोठं रॅकेट आहे, युवकांना युवतींना इस्लाममध्ये ओढण्याचं, प्रचार करण्याचं आणि या माध्यमातून जिहादी टोळी निर्माण करण्याचं, लव जिहाद निर्माण करण्याचं, आणि हे रॅकेट उद्ध्वस्त झालं पाहिजे. काल मी त्या टोल फ्री नंबरवर फोन लावल्यानंतर तो फोन चेन्नईला लागला, तो माझ्याशी बोलला, हैदराबादला लागला, हैदराबादवाला बोलला आणि त्यांनी सांगितलं की मला माहीत नाही की कोण आमचा मुख्य आहे, परंतु सगळ्या ठिकाणी सगळ्या शहरात आमचे लोक आहे. एका पोलीस कॉन्स्टेबलच्या समोर ते पोस्टर लावलं आणि लावणाऱ्यांनी सांगितलं की एका मौलवीनी सांगितलं.
आणि म्हणून याच्या मुळापर्यंत गेलं पाहिजे. या माध्यमातून याचे धागे दोरे सगळ्या अवैध धंद्याशी, राष्ट्रविघातक शक्तीशी जुडलेले आहे आणि म्हणून पोलिसांनी यावर कारवाई करण्यात यावी यासाठी कमिशनर ऑफ पोलीसकडे आम्ही सगळेजण आलो. अनेक ठिकाणी MD, त्याचप्रमाणे गुटखा, त्याचप्रमाणे गायीची कत्तल अशा गोष्टीला सुद्धा याच रॅकेटमध्ये असल्यामुळे यावर कारवाई करण्यात यावी अशी आम्ही मागणी केली. फौजदारी कारवाई आणि त्या ठाणेदारावर सुद्धा कारवाई ज्यांनी दुर्लक्ष केलं त्याबद्दल.